सदलगा शहरातील कॅनरा बँकेच्या वतीनं कॅनरा विद्याज्योती योजनेअंतर्गत डॉ. APJ Abdul Kalam विद्यालयात आज प्राथमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम संपन्न. सदलगा शहरातील राष्ट्रीयकृत कॅनरा बँकेच्या वतीनं मागासवर्गीय शालेय विद्यार्थिनींना विद्याज्योती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती प्रदान कार्यक्रम मौलाना आझाद स्कूल येथे आज बँकेचे शाखाधिकारी श्री राहुल हांडे, उपशाखाधिकारी इर्शाद बालाकट्टी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, अझरुद्दीन शेखजी, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री साळुंखे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शाखाधिकारी राहुल हाडे यांनी आपल्या भाषणात म्हणाले की संपूर्ण भारतातील आपल्या 7457 शाखेच्या अंतर्गत एकूण रक्कम रुपये 18 कोटी रुपये शैक्षणिक शिष्यवृत्तीतून विद्यार्थिनींना आर्थिक मदत देण्यात आली आहे. यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, शैक्षणिक सुविधेपासून विद्यार्थी वंचित राहू नये व आदर्श सुजाण भारतीय नागरिक घडावा असा आपल्या बँकेचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं. प्राथमिक शाळेतील इयत्ता 5वी ते 10वीपर्यंत शिकत असलेल्या आणि वर्गात विशेष गुणवत्ता संपादन केलेल्या मागासवर्गीय मुलींना ही शिष्यवृत्ती देण्यात आली. या शिष्यवृत्तीमध्ये अनुक्रमे 2000 आणि 3000 आणि 5000 असे एकूण 6 विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती आज वितरित करण्यात आली आहे. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक संदीप साळुंखे, संस्थेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, शाखाधिकारी राहुल हाडे, इर्शाद बालाकट्टी, भगवान बलवान सर, गावडे सर, विजय साळुंखे सर, सदा मुतनाळे, सहाय्यक शिक्षिका SS Fara Afraz, KD Khot, Chougule madam, इतर पालकवर्ग, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.